जय हिंद. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये जे केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं स्मार्ट मीटर बसवण्याचा कार्यक्रम हाट घातलेला गेला चाललेला आहे. अ, या हेच मीटर स्मार्टच्या नावाखाली उत्तर प्रदेश सरकारनं या मीटरला बसवण्यासाठी अ, दहा हजार रुपये किंमत ठेवली होती केंद्र सरकारनं, परंतु त्याचा नाकार दिलेला आहे आणि याच मीटरला महाराष्ट्रामध्ये बारा हजार रुपये किंमत ठेवून हे महाराष्ट्र सरकार हे मीटर लावण्याचा हाट धरत आहे. अदानी, अंबानी यासारख्या मोठ्या कंपन्यांना फायदा पोहोचवण्यासाठी आणि सामान्य जनतेला अंधारात ठेवून त्याला दगड घालण्याचं काम हे महाराष्ट्र सरकार करतंय. कारण की सांगितलं जातं की हे स्मार्ट मीटर हे मोफत बसवल्या जाईल, परंतु हे मोफत नसून हे महाराष्ट्र अ, सरकार आणि केंद्र सरकारची सबसिडी ही अ, म, सबसिडी देणार आहे आणि या मोठ्या कंपन्यांना अ, फायदा पोहोचवण्याचं काम अ, करणार आहे. याचा विरोध महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये आम आदमी पार्टी करत आहे. अशा आशयाचं निवेदन आज मुख्यमंत्र्यांना, ऊर्जा मंत्र्यांना व सर्व सचिवांना पाठवण्याचं काम केलं. याच्यावरती जर कारवाई झाली नाही तर आम आदमी पार्टी येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याच्यावरती आवाज उठवणार आहे. याची सर्व जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.